नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत की टीईटी परीक्षा जे देणारे उमेदवार आहेत त्यांचं हॉल तिकीट आलेलं आहे. ते हॉल तिकीट कसं डाउनलोड करून घ्यायचं आणि हॉल तिकीट किती ते किती तारखेपर्यंत उपलब्ध झालेलं आहे त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. ठीक आहे, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, चला तर मग आपण बघूया. त्याआधी आपण बघूया आपल्या डबल ओ अकॅडमी मध्ये टेटच्या नवीन बॅचेस सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये फक्त गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाच्या आपण नवीन बॅचेस सुरू केलेल्या आहेत. त्यामध्ये बघा बॅच फीचर्स काय काय आहेत, जुन्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्यांचं विश्लेषण केलं जाणार आहे. सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. Test series, e book notes ज्या आहेत त्या तुम्हाला मोफत स्वरूपात म्हणजेच ई बुक नोट्स आणि टेस्ट सिरीज ज्या आहेत त्या तुम्हाला पीडीएफ फॉर्म मध्ये फ्री ऑफ कॉस्ट दिल्या जातील. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधाही तुमच्याकडे असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील. लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकता. जर तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तेच लेक्चर तुम्ही नंतर कधीही आणि किती वेळाही बघू शकता. ठीक आहे, जर तुम्हाला आपली ही बॅच जॉईन करायची असेल तर या नंबरवर म्हणजेच eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच लवकरात लवकर जॉईन करून घेऊ शकता. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण आपल्या टॉपिक कडे येऊया. त्यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे. हे जे नोटीस आहे ते जाहीर झालेलं आहे, आपण त्याबद्दल माहिती बघूया. ठीक आहे, चला. शासन निर्णय दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये शासनाच्या वतीने महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या कार्यालयामार्फत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच काय तर टीईटी दोन हजार पंचवीस परीक्षेचे आयोजन कधी केलेलं आहे बघा. जी एक्झाम तुमची होणार आहे त्याची डेट सांगितलेली आहे रविवार दिनांक तेवीस अकरा दोन हजार पंचवीस म्हणजेच रविवारी तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तुमची ही जी परीक्षा आहे टीईटी ची ती घेण्यात येणार आहे. ठीक आहे, तरी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच महा टीईटी दोन हजार पंचवीस परीक्षेच्या आयोजनाची कार्यवाही सुरू असून परीक्षेस प्रविष्ट उमेदवार किंवा परीक्षार्थींचे परीक्षेचे प्रवेशपत्र महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या म्हणजे त्यांची जी ऑफिशियल वेबसाईट दिलेली आहे, काय दिलेली आहे बघा, H double T P ही जी वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवर महा टीईटी डॉट इन या अधिकृत वेबसाईटवर तुमचं या संकेतस्थळावर ही जी तुमची हॉल तिकीट आहे ते बघा दहा नोव्हेंबर ते तेवीस नोव्हेंबर म्हणजे दहा अकरा दोन हजार पंचवीस ते तेवीस अकरा दोन हजार पंचवीस, दहा नोव्हेंबर ते तुमची ज्या दिवशी एक्झाम होणार आहे त्या दिवसापर्यंत हे जे प्रवेशपत्र आहे हे तुम्हाला उपलब्ध करून दिलेलं आहे. सर्व उमेदवार आणि परीक्षार्थ्यांनी प्रवेशपत्राची ऑनलाईन प्रिंट काढून घ्यावी. महा टीईटी डॉट इन या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमचं जे हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करून घेऊ शकता आणि तुम्ही त्याची ऑनलाईन प्रिंट प्रिंट काढून ती तुम्ही एक्झामला जाताना सोबत कंडक्ट करून घ्यायची आहे. प्रवेशपत्र विहित मुदतीत प्राप्त करून न घेतल्यास त्याची सर्वस्व जबाबदारी संबंधित उमेदवार किंवा परीक्षा परीक्षार्थ्याची राहील याची नोंद घ्यावी. जर या कालावधीमध्ये तुम्ही तुमचं जे काही हॉल तिकीट आहे ते डाउनलोड करून घेतलं नाही तर तुम्हाला म्हणजे तुम्ही त्याची प्रिंट काढून घेतली नाही आणि परीक्षेला जाताना तुमच्याकडे हॉल तिकीट नसेल, प्रवेशपत्र नसेल तर तुम्हाला परीक्षा देण्यात येणार नाही आणि ही संपूर्ण जबाबदारी कोणाची असेल तर परीक्षार्थीची, म्हणजे ज्यांनी फॉर्म भरला आहे पण सोबत प्रवेशपत्र घेऊन गेलेला नाहीये त्या विद्यार्थ्याची ही सगळी जबाबदारी असणार आहे. ठीक आहे, तर या नवीन बॅचेस आपल्याकडे सुरू झालेल्या आहेत. तुम्हाला लवकरात लवकर या बॅचेस जॉईन करायच्या असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करून आपल्या बॅचेस जॉईन करू शकता. ठीक आहे, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर ठीक आहे, व्हिडिओ बद्दल तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही महा टीईटी डॉट इन या वेबसाईटवर जाऊन तुमची जी काही न्यू अपडेट आलेली असेल ते तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे त्यावेळेस वेबसाईटवर तुम्हाला हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड सुद्धा करता येणार आहे. Thank you.